नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी इथं विविध साखर कारखान्यांच्या ऊसतोड मजुरांच्या राहत्या पालावर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारून पिठाचा डबा, गॅस शेगडी, सिलेंडर, पातेले, ताट, वाटी इत्यादी प्रापंचिक साहित्यासह चौदा मोबाईल आणि रोख बेचाळीसशे चोरल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. अशा घटना वारंवार घडत असल्याने ऊसतोड मजूर रुकडी गाव सोडून बाहेर जाण्याच्या मनस्थितीत असून ऊसतोडीचा गंभीर परिणाम शेतकऱ्यांना बसणार आहे. चोरट्यांची नियत बदलली असून आता ऊसतोड मजुरांच्या पालावरही मिळेल ती वस्तू घेऊन धूम ठोकण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं विविध साखर कारखान्यांच्या ऊसतोड मजुरांच्या टोळ्या वास्तव्यास आहेत. या टोळ्यांच्या राहत्या पालावर कोणीही नसलेले पाहून काही ठिकाणी भर दिवसा तर काही ठिकाणी मध्यरात्री चोरट्यांनी डल्ला मारला आहे. गेल्या आठ दिवसात तब्बल तीन ठिकाणी चोरी झाल्याने मजुरांत भीतीचे वातावरण पसरले आहे. रुकडी ते चोकाक रोडवर उदयसिंगराव गायकवाड साखर कारखान्याची पस्तीस कोयत्यांची टोळी वास्तव्यास आहे. तीन ते चार दिवसांपूर्वी मध्यरात्री ऊसतोड मजूर झोपी गेले असताना तब्बल सात मोबाईल चोरीस गेले, तर याच दिवशी रुकडी ते गांधीनगर रोडवरील स्मशानभूमीच्या मागील बाजूस शिवाजी नाईक यांच्या जागेत वास्तव्यास असलेल्या पंचगंगा कारखान्याच्या टोळीतूनही सात मोबाईलवर चोरट्यांनी डल्ला मारला. तसेच याच मार्गावरील पाण्याच्या टाकीमागे असणाऱ्या राजू ढवळे यांच्या शेतामध्ये छत्रपती राजाराम आणि पंचगंगा साखर कारखान्याच्या टोळ्या वास्तव्यास आहेत. या पालामधून वस्तीवर कोण नसल्याचे पाहून शनिवार दिनांक सोळा रोजी भर दुपारी पिठाचे डबे, गॅस शेगडी, सिलेंडर, पातेले, आठ कोयते, ताटवाटी, कढई, सरपण इत्यादींसह प्रापंचिक साहित्य चोरीला गेले असून त्यामुळे मजुरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. सदर घटना छत्रपती राजाराम कारखान्याचे चेअरमन अमल महाडिक यांना कळताच त्यांनी संचालक विजय भोसले आणि सर्कल प्रमुख अनिकेत खांडेकर यांना तात्काळ मदतीसाठी पाचारण केले. तर ऊसतोड मजुरांच्या उपासमारीची माहिती मिळताच आधार फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप बनकर, सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, पोलीस पाटील कविता कांबळे हेही मदतीसाठी धावून आले. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे सुमित पाटील, उदय साखरचे शीतल चौगले, राजारामचे राजू चव्हाण हे उपस्थित होते. या चोरीची घटना रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झाली नव्हती. अशा चोरीच्या घटना ऊसतोड मजुरांच्या पालावर वारंवार घडू लागल्याने सर्वच ऊसतोड मजुरांनी रुपडीतून बाहेर जाण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात ऊस शिल्लक राहणार असून शेतकऱ्यांच्या पुढे मोठा गंभीर प्रसंग उभे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
गॅस गेले, टाकी गेले, कोयते गेले, भांडे बासनस टोटल गेलेत. कशा जगायचं आम्ही?
आम्हाला राहायचं नाही इथं, गाव सोडून जायचं आम्हाला. कुठं जगतो ना आम्ही.
काहीच खाया प्यायलाच ठुलं नाही त्यांनी तर काय समजा नेली समजा हे पसारा नासारा चट बारकाले भांडे ते सुद्धा नेले त्यांनी, काहीच ठुलं नाही.